प्रभागाचा विकास करण्यासाठी कम्युनिस्ट पक्षाच्या चारही उमेदवारांना निवडून द्या, सचिन भोर यांचे मतदारांना आवाहन. शिवशक्ती चौक, भोर टाउनशिप येथे चौकसभा. प्रभाग क्रमांक 26 मध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने प्रचाराला वेग आला असून दिनांक 7 जानेवारी रोजी पक्षाच्या उमेदवारांनी प्रभागात जोरदार प्रचार रॅली काढली. सायंकाळी खुटवड नगर भागातील शिवशक्ती तसेच म्हाडा परिसरातील भोर टाउनशिप येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ चौकसभांचे आयोजन करण्यात आले होते. या चौकसभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. विविध ठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे औक्षण करत विजयी भव असा आशीर्वाद दिला. सभेत बोलताना माकपचे उमेदवार माजी नगरसेवक सचिन भोर यांनी मतदारांना संबोधित करत प्रभागाच्या विकासासाठी कम्युनिस्ट पक्षाच्या चारही उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी सचिन भोर म्हणाले की कम्युनिस्ट पक्षाचे चारही उमेदवार हे मतदारांच्या हाकेला तात्काळ धावून जाणारे आहेत. नागरिकांच्या समस्यांसाठी आम्ही 24 तास उपलब्ध राहू. प्रभागातील मूलभूत प्रश्न सोडविण्यासाठी आम्ही कटिबद्ध असून 2012 ते 17 या कार्यकाळात करण्यात आलेल्या विकास कामांपेक्षा अधिक आणि दर्जेदार काम करून दाखवू असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. दोन्ही चौक सभांमध्ये मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. नागरिकांनी दिलेल्या प्रतिसादामुळे माकप उमेदवारांबाबत प्रभागात सकारात्मक वातावरण निर्माण झाले असल्याचे चित्र दिसून आले.
तळेगाव जाधव संकुल हा संपूर्ण आपला म्हाडा वगैरे परिसर, भोर टाउनशिप, पाटील पार्क, सातपूरचा संपूर्ण मळे परिसर, पूर्ण लिंक रोड, केवल पार्कपासून विखे पाटील शाळा, खाली खुटवड नगर, वावरे नगर, मोगल नगर, शिवशक्ती चौक म्हणजे जवळपास त्रिमूर्ती चौकापर्यंत आपला प्रभाग आहे. खूप मोठा प्रभाग आहे. आणि म्हणून आपण काय केलं का आपल्या वार्डाची भौगोलिक रचना, कारण खुटवड नगरमध्ये राहणारा पण आपला माणूस आहे, विखे पाटील मध्ये राहणारा पण आपला माणूस आहे, मळ्यांमध्ये राहणारा पण आपलाच माणसं आहे, जाधव संकुलमध्ये, भोर टाउनशिपमध्ये, पाटील पार्कमध्ये राहणारी पण आपलीच माणसं आहेत. निवडून आल्यानंतर प्रत्येक भागात कामं झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. म्हणून खुटवड नगर परिसरातून तानाजी अप्पांना उमेदवारी दिली, मळे परिसरातून ज्योतिताई घाटोळांना, विखे पाटील केवल पार्क परिसरातून स्वप्नाताई माळींना आणि आपल्या या भागामधून मला. मग आता पहिली विनंती तुम्हाला आहे की पॅनलला मतदान करायचं, नंतर समस्यांवर मी 100% येतो, पण पहिली विनंती करतो म्हणजे ते लक्षात राहील का पॅनलला मतदान करायचं. का करायचं? आता तुम्ही विचार करशाल का आम्ही आहेत, अण्णा आहे, आप्पा आहेत, यांना पण एक एक मत देऊन टाकू, <laughs> परंतु अडचण कुठे येईल सांगतो मी तुम्हाला. जर तुम्ही तानाजी आप्पांना निवडून दिलं तर खुटवड नगर शिवशक्ती भागातले लोक मला काम सांगायला येतील का? नाही येणार. म्हणजे मग काय होईल, तुम्हाला इथं काम करायला जास्त टाईम भेटेल. नाही तर मग तिथल्या लोकांचा फोन आला, तुमच्यासारख्या चार निकाळे मावशी तिथं भेटल्या का अख्खा दिवस तिकडंच.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.